उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. या सावित्री माऊलीचाच आदर्श घेऊन आम्ही आमच्या गटाचं नाव क्रांतीज्योती गट असं दिलेलं आहे. खरं तर गटाचं नाव सावित्रीच्या लेखी द्यायचं होतं, पण सगळे असल्यामुळं शैक्षणिक वारसा, खटाव तालुक्याला शैक्षणिक वारसा लाभलेला आहे आणि या शैक्षणिक वारसातून ज्या माता भगिनी या ठिकाणी आपण हजर आहोत, याचं जर खरं कारण असेल तर या सावित्री ज्योतिराव फुले. महाराष्ट्राच्या पहिल्या स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि समाज प्रवर्तिका म्हणून त्यांचं पूर्ण जगामध्ये मानानं नाव घेतलं जातं. ज्यांना माता किंवा शिक्षण क्षेत्राच्या आद्य प्रवर्तिका म्हणून संबोधित केलं जातं, अशा क्रांतीज्योती सावित्री माऊलीच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचा जन्म झाला आणि ते या त्यांच्या कर्मभूमीमध्ये आपल्याला काम करण्याची संधी उपलब्ध झाली तिची. आणि आमच्या गटामध्ये सुद्धा आहे कविता. गटकार्य आहे अध्ययन निष्पत्तीनुसार प्रश्न निर्मिती, विषय भाषा, कवितेवर आधारित ही अध्ययन निष्पत्ती निवडलेली आहे. पायाभूत स्तर इयत्ता दुसरीच्या वर्गासाठी जी भेळ कविता आहे त्याची मध्यवर्ती कल्पना घेऊन आम्ही अध्ययन निष्पत्ती निवडलेली आहे आणि त्यानुसार ध्येय ठरवलेले आहे.
ही आहे दैनंदिन जीवनातील परस्परासाठी प्रभावी संभाषण कौशल्य टिकवून ठेवणे, कल्पना व्यक्त करण्यासाठी त्याची मौखिक क्षमता वाढवणे. म्हणजे मुलांची मौखिक क्षमता वेळ कशी करायची हे सांगायला जर मुलांना सांगितलं तर ते खूप वेगवेगळ्या प्रकारे सांगतात आणि त्याचं कौशल्य वाढवण्यासाठी आम्ही त्या प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तयार केलेले आहेत.
माझे नाव शुभांगी शशिकांत भारती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शास्त्रीनगर. यासाठी क्षमता आहे कविता, कथा आणि संभाषणे ऐकतो आणि त्यातील महत्त्वाच्या कल्पना किंवा त्या कवितेचा गाभा समजून घेतो.
माझे नाव कमल अजय भुंडवे, शाळा वर्धनगड. याची अध्ययन निष्पत्ती आहे पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादीबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात.
माझं नाव आहे धनंजय कुलकर्णी. माझी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी नरोली. निम्नस्तरीय विचार प्रश्नावलीमध्ये तीन भाग आहेत: आठवणे, समजून घेणे आणि अंमलबजावणी. याच्यामध्ये आठवणीमध्ये आहे कवितेचे कृतीयुक्त गायन करणे, म्हणजे पाहिलेली कविता आहे, पाठांतर असेल, आठवून तो कविता म्हणेल. समजून घेणे, भेळ तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचं सगळं लिस्ट आहे, यादी आहे, तो मी सांगतो. आणि अंमलबजावणी आहे भेळ तयार करणे, याची कृती, प्रत्यक्षात भेळच तयार करायला शिकेल विद्यार्थी याच्यात, कशी करायची किंवा त्याची कृती सांगेल किंवा करून दाखवेल.
माझं नाव आहे वृषाली खरमाटे, शाळा खटाव मुले. उच्चस्तरीय विचार प्रश्नावलीमध्ये तीन भाग आहेत बघा: विश्लेषण, मूल्यांकन आणि नवनिर्मिती. विश्लेषणमध्ये आहे भेळ तयार करा, कृती सांगा. मूल्यांकनमध्ये आहे माझी पहिली भेळ, स्वशब्दात अनुभव सांगायचा आहे मुलांनी. आणि नवनिर्मितीमध्ये घरातील साहित्याचा वापर करून कोशिंबीर तयार करून आणायची आहे मुलांनी.
सगळ्यात महत्त्वाचा हा घटक जो आहे तो पर्यावरणपूरक आहे. यामध्ये ऊर्जेची बचत आहे की विद्यार्थी स्वतःचं घरातील साहित्य की जे नैसर्गिक स्तोत्र किंवा इंधन बचत करून हा घटक बनवू शकतील. आणि त्याच प्रकारे त्यांना नवनिर्मितीसाठी घटक दिलाय की आपल्या घरात जे उपलब्ध आहे साहित्य, त्या साहित्याचा वापर करून त्यांनी कोशिंबीरसारखा पदार्थ दुसऱ्या दिवशी बनवायचा आहे, जेणेकरून त्यांची नवनिर्मिती त्या ठिकाणी आपल्याला अनुभवास मिळेल.
जास्त खर्चिक नाही.